नमस्कार, मी वैष्णवी बोडखे आणि आज आपल्या समोर एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी रिसोडच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केले. उच्च शिक्षित व्यक्तिमत्व व विकास या शब्दाचे खरे जाणकार, प्रशासकीय कामांचा अभ्यास आणि तांत्रिक अडचणीत अत्यंत तत्पर असणारे सुधाकर उर्फ बाळासाहेब देशमुख साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार.
शहरात आपल्याबद्दल एक उत्साहाचं वातावरण आहे, नेमकं त्या उत्साहाचं कारण काय?
काय आहे की हा तुमचा जो प्रश्न आहे हा या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दिसतो. त्याचं माझ्या बाबतीत उत्साह असण्याचं कारण असं आहे की मी या शहरात लहानाचा मोठा झालो. या शहरातच माझी प्रशासकीय कारकीर्द गेली. मी पंचवीस तीस पूर्ण माझा तीस तेहतीस वर्षाचा नगर परिषदेचा काम करण्याचा अनुभव आहे.
अच्छा.
त्यातली सव्वीस सत्तावीस वर्ष माझी गावात गेली. त्याच्यामुळं काय झालं की मी जेव्हा नोकरीत आलो नव्वदमध्ये, तेव्हा जे लोक तरुण होते, प्रौढ होते, ते आता वृद्धत्वाकडे गेले. त्याच्यानंतरची पिढी आमच्या संपर्कात, आमची पिढी आमच्या संपर्कात, त्याच्यानंतर आमच्या मागची पिढी ती आमच्या संपर्कात, हा तीन चार पिढ्याचा संगम माझ्या संपर्कात राहिला. आणि मी कामाच्या माध्यमातून आणि कौटुंबिक संबंधाच्या माध्यमातून या सगळ्यांच्या कायम संपर्कात होतो की तीस पस्तीस वर्ष. आणि त्याच्यामुळं मी त्यांना, मी असतानाही मी केलेल्या कामामुळं किंवा माझ्या स्वभावामुळे असेल आणखी काय कदाचित, तर मी त्यांच्याशी इंटरॅक्ट झाल्यामुळं मी त्यांना जवळच वाटतो, मी त्यांच्यातला माणूस वाटतो. माझं जे राहणं, बसणं, उठणं सगळ्या गोष्टी ह्या त्या सगळ्या रिसोडच्या सगळ्या समुदायात आहे, सगळ्या जाती धर्मात आहे, सगळ्या वयाच्या क्लासेसमध्ये, म्हणजे तरुण मुलांमध्ये आहे, मिडल क्लास वयाच्या माणसांमध्ये, माझ्या वयाच्या आहे, वृद्ध वृद्ध <clears throat> लोकांपर्यंत आहे, ज्येष्ठ मंडळी आपण म्हणून समाजात.
अच्छा.
त्याच्यामुळे असं सर्वांगीण मला, मी रिसोडमधल्या घराघरातल्या प्रत्येक माणसाला ओळखतो, ते सुद्धा मला ओळखतात.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांना मी कदाचित त्यांच्यातला वाटतो. त्याच्यामुळे ते आहे उत्साह माझ्याविषयी त्यांचा.
तुम्ही नगर परिषदेत उच्च पदावर अधिकारी होता, मग नोकरी सोडून तुम्ही थेट समाजकारण करण्याचा विचार का केला?
त्याचं काय की मी सलग पंचवीस एक वर्ष, जवळपास चोवीस पंचवीस वर्ष रिसोडमध्येच होतो. रिसोडच्याच फिजिकल कामाशी निगडीत काम मी करत होतो. पण नंतर काय झालं की आमच्या नोकऱ्यांचा शासनाने संवर्ग केला. संवर्ग म्हणजे एक केडर केला आणि त्याच्यानुसार आमच्या ट्रान्सफर सुरू झाले.
अच्छा.
आम्ही शासकीय सेवेत गेलो, नगर परिषदेच्या सेवेत होतो, त्याच्यामुळे ट्रान्सफर झाले. मग मी बाहेर गेलो, पाच सहा वर्ष बाहेर गेलो. तेव्हा मला सातत्याने जाणवलं की आपण कुठेतरी मागे, आपण कुठेतरी मागे. म्हणजे मी त्या नव्या लोकात गेल्यानंतर स्वतःलाच मागासलेला समजत होतो. त्या शहरांची तुलना मी माझ्या गावाशी करायला सुरुवात केली.
माझ्या असं लक्षात आलं की आपण व्यक्ती म्हणून सुद्धा या लोकांपेक्षा खूप मागे आहे आणि आपलं गाव तर खूपच मागे आहे.
हं.
मग माझ्या मनात ते सातत्याने विचार घोळायला लागले की आपण काहीतरी केलं पाहिजे गावासाठी. माझा नोकरीचा अनुभवही पुष्कळ झाला होता, सेवाही खूप केली होती आणि माझ्याकडं काम करण्यासारखं वय आणखी शिल्लक होतं.
हं, हं.
त्याच्यामुळे मी म्हणलं आपलं उर्वरित जे आयुष्य आहे ते आपण समाजसेवेसाठी देऊ, आपल्या गावाला पुढे न्यायचा काहीतरी प्रयत्न करू.
अच्छा. हं.
गेली अडीच वर्ष मी इथं गावात तेच काम करतो. सध्या तर मी कुठल्या पदावर नसल्यामुळे मी प्रबोधनाचं काम करतो, तरुण लोकांना प्रेरित करायचं काम करतो की आपण असं केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, त्यांना करिअरसाठी सुद्धा गायडन्स करतो.
अच्छा. हं. अच्छा.
त्यातून काय झालं की ह्या मध्यंतरी आता निवडणुका लागल्या, त्याच्यामुळं आणि ते आरक्षण प्रणाली आहे, आरक्षण प्रणाली ती सर्वसाधारण सुटलंय.
हं, हं. हां, हां.
सर्वसाधारणसाठी माझ्या सगळ्या मित्रमंडळीचा, गावातल्या ज्येष्ठांचा, तरुणांचा पाठिंबा की तुम्ही याच्यात या.
हो.
आणि त्याच्यामुळं मग मी निर्णय केला की बा आपण हरकत नाही हा विचार करून पाहिला, आपल्याला नाहीतरी शहर बदलायचं आहे, हा एक माध्यम आहे, या माध्यमातून जर संधी मिळाली तर आपण भरपूर काही करून दाखवू काम.
हं, हं. हो. हं, हं. अच्छा.
सगळ्या समाजाचा पाठिंबा तर ऑलरेडी आहेच, कारण लोकसहभागाशिवाय विकास होणे शक्यच नाही, त्यांचा पाठिंबा आहे, त्याच्यामुळे आणखी पुढे जायला मदत होईल, शहराला पुढे न्यायला मदत होईल.
हो. शक्यच नाही. हं, हं. हं. हो. नेमकं रिसोड हे विकासापासून वंचित आहे, याला कारणीभूत कोण आहे, काय वाटतं?
नाही, कारणीभूत याचं तर काही म्हणता येणार नाही असं की कोण नेमकं कारणीभूत आहे, कदाचित परिस्थिती म्हणावं लागेल.
हं, हं. हं.
परंतु बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ज्या करता आल्या असत्या त्या झाल्या नाही.
अच्छा. नेमक्या कोणत्या?
नेमक्या म्हणजे इथं आपण फक्त बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरवर भर दिला आहे.
हं, हं.
आणखी असे बरेचसे काम आहे की जी बघा, समस्या दोन प्रकारच्या, लोकांची कामं दोन प्रकारची, एक वैयक्तिक लाभाची, दुसरी सार्वजनिक लाभाची.
हं, हं. हं, हं. हं, हं.
वैयक्तिक लाभाचा प्रकार म्हणजे मी समजावून सांगतो, त्याच्यामध्ये घरकुल योजना असते, अफोर्डेबल टॅक्सेशन असेल, त्याच्यानंतर पॉवर्टी एलिव्हेशन म्हणजे दारिद्र्य निर्मूलन, अशा प्रकारच्या योजना आहेत त्या वैयक्तिक लाभाच्या.
हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, पाणी पुरवठा, रस्ते साफसफाई, रस्ते निर्मिती आणि म्हणजे ज्याला अम्युनिटी आपण म्हणतो, भौतिक सुविधा, त्या सुविधा, ह्या दोन प्रकारावर काम व्हायला पाहिजे.
हं, हं. सुविधा. हं.
पण ते बॅलन्सिंग काही झालं नाही, कदाचित कसं झालं नाही ते काय मला नेमकं सांगता येणार नाही, कारण मी त्याच्यामध्ये नव्हतो.
अच्छा. हं.
आता मी त्याच्यामध्ये नव्हतो असं म्हणत असताना मी एक जबाबदारी परत घेतो की मी पंचवीस वर्ष जर होतो, मी सुद्धा त्या गोष्टीचा पार्ट अँड पार्सल असायला पाहिजे ना, तर मी होतो.
हं, हं. हो, हो.
मी जेव्हा नोकरीत आलो होतो त्यावेळेस रिसोड ग्रामपंचायत कन्वर्ट झाली होती नगर परिषदमध्ये, म्हणजे एक रॉ स्ट्रक्चर फक्त आमच्या हाती आलं होतं त्यावेळेस.
अच्छा. हं, हं.
त्यावेळेस जी प्रेसिडेंट सुरुवातीला मंडळी मिळाली त्यांनी मला खूप फ्रीडम दिला, काम करायची संधी मिळाली.
हं, हं. हं.
तर हे सगळं स्ट्रक्चर रॉ होतं, रस्ते नव्हते, त्याच्यानंतर सुविधा नव्हत्या, पाणी पुरवठ्याची योजना नव्हती, दिवाबत्तीची सोय नव्हती.
हं, हं. हं.
मग आम्ही त्याच्यावरती त्यावेळेस फोकस केला.
अच्छा.
त्यावेळेस वैयक्तिक लाभाची योजना शासनाकडून फार कमी यायच्या, तर आता जास्त प्रमाणात वाढले.
हं, हं.
परंतु मग आमच्याकडं दुसरा मार्गच नव्हता. अपुरा पैसा, अपुरे साधन, अपुरा स्टाफ, अपुरे मार्गदर्शक आणि शहराच्या बाहेर जायची आमची मानसिकता नव्हती.
हं. अच्छा.
पण तरी त्या परिस्थितीत आम्ही भरपूर असं काम या गावात करून ठेवलंय. अनेकसे रस्ते नव्याने निर्माण केले. लोकांचे सहभाग प्रतिसाद मला फार छान मिळाला.
हं, हं. हं.
आम्ही हा रस्ता पिंगळाक्षी देवीकडे दरवर्षी जायचो, नवरात्रात सगळं गाव जायचं देवीला, तिथून पांदीतून जायला लागायचं.
अच्छा. हं, हं. पाणीतून.
हा, पांदून होती.
अच्छा.
भविष्यात आम्ही तो रस्ता केला.
हं, हं.
तो रस्ता करत असताना कुठल्याही प्रकारचा आम्ही तिथं दानपत्र नाही आमच्याकडे.
अच्छा.
लोकांनी स्वेच्छेने त्यांना कन्व्हिन्स केलं, सगळ्यांनी जमिनी दिल्या. आज असे असे बरेच उदाहरणं सांगतात. बेसिक जे इन्फ्रास्ट्रक्चर होतं, बेसिक ज्याला आपण म्हणू, ज्याच्यावर आता कोणी डांबर टाकते, कोणी कॉन्क्रीट टाकते, ते आम्ही तयार केले.
हं, हं. हो, हो, हो. अच्छा.
असे अनेक उदाहरणं मला देता येतील.
जसे की?
जसे की गजानन टॉकीज पासून इकडं लोणी रस्त्याकडे येणारा रस्ता अक्षरशः नाला होता, जुन्या पिढीला माहिती आहे.
अच्छा. अच्छा.
आम्ही काय करायचो त्यावेळेस की पैसा कमी होता ना, मग पैसा कमी यायचा तर आम्ही गावात जे काही कामाचं खोदकाम करायचो त्यांनी ते भरायचो, त्यांनी ते भरायचो आणि ते भरून भरत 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 आणला आम्ही त्याला.
हं. हो, हो. अच्छा. हां, हां.
नंतर एक रस्ता इथे आहे अण्णाभाऊ साठे चौकापासून पंचवीसशे चौक, तो पण तिथं अक्षरशः तिथं धागंदारीच होती, जुन्या लोकांना माहिती आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
तो पण त्याचं पण फाउंडेशन आमच्याच हातचं आहे.
अच्छा.
असे असे अनेक उदाहरणं मला देता येतील. मग ह्याच्यावरती पैसे कमी असायचे तर मग आम्ही हुडकून हुडकून येत ह्या काळात योजना आणायचो आणि जसं की ह्याच्यावर गिट्टी काम वगैरे आम्ही रोजगार आम्ही केलं, म्हणजे सगळं फुकट होतं, सगळं फुकट असं अशा पद्धतीने आम्ही ते, कारण नगर परिषदेकडे फंडच नसता यायचा.
हं, हं. हं, हं. अच्छा. अच्छा. हो.
सुरुवातीच्या काळात सत्तर हजार रुपये रस्ता अनुदान म्हणून यायचं, ते हा नव्वद ते पंच्याण्णव पर्यंत सत्तर सत्तर यायचे.
सत्तर हजार.
त्या सत्तर मध्ये काय काम होणार होतं तेव्हा, मग आम्हाला असे द्राविड प्राणायाम करायला लागायचे, पण आम्ही ते केले.
हं, हं. हो. अच्छा.
पुष्कळशा जागा मिळवून घेतल्या नगर परिषदेच्या.
हं, हं.
असं अनेक प्रकारचं काम इथं झालंय. पण नंतरच्या काळात पुढे योजना सुरू झाल्यानंतर त्याच्यावर बरंच काम केलं.
हं.
अतिक्रमण निर्मूलनाचं, अतिक्रमण धरणांना नियमित करण्याचं सुद्धा आम्ही सुरू केला होता प्रयोग, पण दुर्दैवाने मी इथं नंतर निघून गेलो.
अच्छा. आगामी निवडणुका तोंडावर आहेत. तुम्ही इच्छुक आणि दावेदार आहात नगराध्यक्ष पदासाठी. आश्वासने तर सर्वच देतात, मग नेमकं तुम्ही काय वेगळं करणार?
हा, मी तुम्हाला बेसिकली मी वेगळं काय करणार हे अगोदरच्या प्रश्नात त्याचं छोटासा माझ्या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे.
हं, हं.
मी त्याच्यामध्ये शहर म्हणजे दोन सम प्रकारच्या योजना आहे मी तुम्हाला सांगितलं, वैयक्तिक लाभाच्या आणि सार्वजनिक लाभाच्या.
हो.
तर वैयक्तिक लाभाच्या योजनामध्ये इथं अनेक लोकांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. मी आता फिरतो, जसं एक जिजाऊनगर एरिया आहे, कैलासनगर एरिया आहे, महात्मा फुले नगर आहे, अमरदास नगर आहे, गजानन, यांना या सर्वांसाठी घरे योजनेचा लाभ अद्याप मिळाला नाही.
हं. हं, हं. हं, हं. हं. मिळालं नाही.
हं, हं.
गोरगरीब लोकांसाठी ती ती योजना सर्वांसाठीच आहे, पण अफोर्डेबल हाऊसिंग पण त्याच्यामध्ये करता येऊ शकते.
हं, हं.
अशा अनेक योजना आहेत की ज्याचा अभ्यास मला आहे आणि त्याच्यातून मी ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना राबवणार.
हं, हं. अच्छा.
या निश्चितपणानं तिथे न्याय जनतेसाठी देणार प्रयत्न करणार, शंभर टक्के घरकुल देण्याचा.
हं. हं, हं.
दुसरं असं आहे की एक कर प्रणाली असते, हा, त्याच्यामध्ये रेटेबल व्हॅल्यू आणि कॅपिटल व्हॅल्यूवर कर प्रणाली लागते, म्हणजे लोकांकडून आपण कर घेतो.
खरं. हं, हं.
तर एक तुम्ही पाहत असाल कायम ओरड तुमच्या कानावर येत असेल की बाबा टॅक्स जास्त लागला, टॅक्स जास्त लागला.
हं, हं, हं.
टॅक्स जास्त वगैरे लागायचं जे कारण आहे त्याची कर प्रणाली सुधारणा झाली पाहिजे.
हं, हं.
आपण ती अफोर्डेबल टॅक्स प्रणाली स्वीकारतच नाही.
अच्छा. हं, हं, हं.
जी अफोर्डेबलचा अर्थ असा आहे की समोरच्याची पेईंग कॅपॅसिटीनुसार टॅक्स आकारला गेला पाहिजे.
हं. हो, हो.
माझी संकल्पना मुळात अशी की घर ही कोण्याही माणसाचं एक स्वप्न असते.
स्वप्न असतं.
घर बांधताना तो माणूस दहा रुपयाच्या जागी बारा पंधरा रुपये लावून टाकतो, कारण ती एक वेळची बाब आहे.
हो, हो. हो.
पण त्याची रोजची पैसे भरायची ताकद तेवढी नसते.
हां.
अनेक बाबी संसारातल्या त्याला करता करता. तर अफोर्डेबल टॅक्सेशन हा एक मी राबवण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्यामध्ये लोकांना योग्य कर आकारणी होईल आणि ते योग्य कर आकारणी झाल्यामुळे ते त्यांच्या कॅपॅसिटीच्या आवाक्यात असल्यानंतर ते भरणार, म्हणजे थकबाकी पण राहणार नाही.
हं. हं, हं. हं, हं. हां.
त्याच्यानंतर असाच प्रकार त्या तुम्हाला मी ही एक योजना सांगितली, पॉवर्टी एलिव्हेशनवर काम करता येते, दारिद्र्य निर्मूलनावर काम करता येते.
हं. हं, हं.
त्याच्यामध्ये असंख्य प्रकारच्या योजना आहे शासनाच्या, त्या शासनाच्या योजना इथं आणायच्या, आणण्यासाठी प्रयत्न करायचा.
हं. अच्छा. हं, हं, हं.
त्या आल्या ना की आपोआपच ते काम होत राहतात.
हं, हं.
वेगळं काही ते दुसरं आहे सार्वजनिक हिताच्या.
सार्वजनिक.
सार्वजनिक हितामध्ये दिवाबत्ती, रस्ते, नाल्या, पाणी पुरवठा ह्या माफक लोकांच्या अपेक्षा आहे.
हं, हं. हं, हं.
याच्यावरती पाणी पुरवठ्यावर आता सुधारित पाणी पुरवठा योजना करण्याची गरज आहे, कारण काही दोन हजार चार मधली स्कीम आहे, वीस वर्ष होऊन गेले, पॉप्युलेशन वाढली, एरिया वाढला, गरज पाण्याची नीड वाढली आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं.
ते पाणी वेगवेगळ्या प्रकारामध्ये देता येऊ शकते, पण त्याचं योग्य नियोजन करायची गरज आहे.
हं.
ते एक तर करता येईल किंवा वाढीव पाणी पुरवठ्याचं आपल्याला काम करावं लागेल. डिस्ट्रीब्युशन लाईन पण वेगळी टाकावं लागणार आहे.
हं, हं.
हे असे काही आहे प्रयोग. त्याच्यानंतर मग मला असं वाटते की शहर सौंदर्यीकरण झालं पाहिजे.
हं.
शहर सौंदर्यीकरणमध्ये दोन प्रकार आहेत. एक पुतळे उभारणे, गार्डन उभारणे, त्याच्यानंतर जॉगिंग पार्क करणे, त्याच्यानंतर मोठ्या मोठ्या शासकीय इमारती शहरात व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
त्यांनी शहराच्या सौंदर्यात भर पडते.
हं.
जसं आमच्या इथे एक दुर्दैवाने म्हणावं लागेल की समाज कल्याण विभागाची बिल्डिंग जी रिसोडला होणार होती ती सवडला झाली.
अच्छा.
सवडला झाली त्याबद्दल नाराजी नाही, पण ती रिसोडमध्ये होणार होती.
हां. हो, हो.
पण आमच्या इच्छाशक्ती जी होती कदाचित तेव्हा कमी पडली असेल, त्याच्यात मी तर कारणीभूत नाही कारण माझा रोलच नव्हता, परंतु जे काय असेल ते त्या इमारती शहराचं सौंदर्य वाढवतात.
<chuckles> हं. हं, हं.
आणि आरोग्याविषयी काही?
आरोग्याविषयी बघा, आरोग्याविषयी जे आहे तर त्याच्यामध्ये सॅनिटेशनचं काम नगर परिषदेकडे आहे.
हं, हं.
सॅनिटेशनचं काम नगर परिषदेकडे. शासनाची एक चांगली योजना आहे भूमिगत गटार म्हणून.
भूमिका?
हा, भूमिगत गटार योजना म्हणजे अंडरग्राऊंड सिवरेज सिस्टीम.
अच्छा. हं, हं.
ही सिवरेज सिस्टीम आपण नंतर काय करतो की ते गावातलं सगळं सिवर एका ठिकाणी जमा करतो आणि त्याला ट्रीटमेंट करतो त्याची.
हं, हं. हं, हं.
आज आमच्या गावचं सगळं पाणी या सांडव्यात जाते, दोन्ही प्रकारात, दोन्ही जुन्या गावचं नव्या गावचं म्हणून एकाच ठिकाणी कलेक्ट होते आणि ती आता पळसखेडच्या धरणात जाते.
अच्छा. हं, हं.
तर हे पळसखेडच्या धरणात हे सगळं अशुद्ध पाणी जाणे पण काही फार योग्य नाही.
हं, हं.
त्याच्यामध्ये तिथं मासेमारी जी चालते त्याच्यावरही परिणाम होत असावा, लोक वापरत असतील त्याच्यावरही परिणाम होतोच.
हं.
त्यामुळे तिथं पण एक एस टी पी झाला पाहिजे.
हं, हं.
जिथं एस टी पी म्हणजे सेवरेज ट्रीटमेंट प्लांट, जे की हे घाणपाणी शुद्ध करून पुढे सोडल्या जाईल.
थोडंसं हो.
त्याच्यासाठी अगोदर तुम्हाला सेवर सिस्टीम करावं लागेल. तर हा थोडा प्लान मोठा आहे पण इम्पॉसिबल असा नाही.
हं, हं. अच्छा. हं, हं.
त्याच्यामुळे काय की सार्वजनिक आरोग्यावर त्याचा निश्चितच चांगला परिणाम होईल.
हं, हं.
दुसरं गोष्ट की वारंवार तुम्हाला लसीकरण घेणे, योजना राबवणे, त्याच्यानंतर शहर स्वच्छ ठेवणे, कीटकनाशक फवारणे, फॉगिंग करणे रेग्युलरली, त्याच्यानंतर फवारणी करणे, ह्या ज्या बाबी आहेत ह्या रेग्युलर आणि नियमित असल्या पाहिजे.
हं. हं, हं. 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 हं.
ह्या ह्या नियमित नसल्या तर त्याचा रोगाचा प्रादुर्भाव वाढणे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी होतात. तर ते नियमित ते जर समजा कदाचित मला संधी मिळाली तर मग मी ते प्रशासनाच्या हातून करून घेईल नीट की त्याच्यात सातत्य राखलं गेलं पाहिजे आणि हे आरोग्यवर्धनाचे जे कार्यक्रम आहे ते राबवता येतील.
अच्छा. हं.
त्याच्यामध्ये परत काय आहे की एक आरोग्यावर परिणाम करणारी गोष्ट म्हणजे घातक परिणाम करेल, मोकाट जनावरांचा पण त्रास असतो.
हं.
त्याच्यात सार्वजनिक ठिकाणी जे भटकी कुत्री आहे, भटकी कुत्र्याच्या अंगावर तुम्ही आता जर पाहसाल रोग पसरतात, खरूज होते वगैरे, आणि त्यातून पण सुद्धा मानवाला म्हणजे मनुष्याला लागण होण्याची शक्यता राहते.
हां. बरोबर. हं.
तर या भटक्या जेवढे काही कोणत्याही प्रकारचे प्राणी असतील भटके, तर त्याचा बंदोबस्त सुद्धा केला पाहिजे.
हं.
हे सुद्धा त्या आरोग्याशी निगडीत आहे.
अच्छा.
असे पण प्रकार भरपूर आहे, करण्यासारखं खूप आहे, स्कोप आहे.
तर शक्य झालं नाही आणि उद्याही हे शक्य होईल याची काय हमी आहे?
हा प्रश्न बरोबर आहे <laughs> की बा इतके वर्ष झालं नाही तर हा काय करणार, असं नाही आहे. माझं मी शहराला परिचित माणूस आहे, मी रिझल्ट ओरिएंटेड काम करतो आणि आतापर्यंत मी ज्याच्यात लक्ष घातलं त्याचा निकाल पॉझिटिव्ह आला.
हं.
हे मी स्वतः सांगत नाही आहे, लोक सुद्धा तुम्हाला तुम्ही आता इंटरव्ह्यू घेतले तुम्हाला सांगतील.
हं.
तर परत मी तुमच्याशी जे बोललो ना ती वस्तुस्थिती आहे करण्याच्या बाबतीतली.
हां. हं.
त्याच्यासाठी फार श्रम लागत नाही, त्याच्यासाठी असा काही फार निधी आणायचा आहे वगैरे वगैरे नाही आहे.
हं.
हे योजनाच आहे ऑलरेडी शासनाने लोकांसाठी केलेल्या, कुठल्या केंद्र शासनाच्या असतील कुठल्या राज्य शासनाच्या असतील, त्या आपण इथं आणायच्याच आहे फक्त.
हं.
हं, हं.
त्याच्यासाठी निधीची तरतूद हे ते सगळं शासन स्तरावर झालेलंच असते ऑलरेडी.
हां.
ती तुम्ही त्याचा योग्य ते प्रस्ताव करा, त्याचा योग्य पाठपुरावा करा, समोरच्या जे अथॉरिटी आहेत, वरिष्ठ आहेत त्यांना तुम्ही ते समजून द्या त्या गोष्टीचं महत्व की हे इथं आवश्यक आहे आणि ते तुम्ही मंजूर करून घ्या.
हं, हं. हं, हं, हं.
एवढंच तुम्हाला काम करायचंय प्रेसिडेंट म्हणून.
अच्छा.
काय काय बाकी काही बॉन्डर करायची आवश्यकता नाही की बा फार काही करायचंय.
हं.
हेच आहे सगळा सार याच्यामध्ये आहे की जे अस्तित्वात हे बघ, सरकार सुद्धा लोकांसाठीच काम करते, कुठली असो सरकार, पण ते सरकारने जे लोकांसाठी काढलेल्या योजना आहे ना त्यात फक्त तुम्हाला आणायचं आहे.
हं, हं. हो.
त्याचं फंडिंग वंडिंग सगळं ते, ते तिथूनच येते.
हं, हं. अच्छा.
त्याच्यासाठी काय वेगळे काही निधीची तरतूद करण्याची काही कुठली आवश्यकता नाही.
उद्याच्या रिसोड शहराला तुम्ही कसं बघता?
उद्याच्या रिसोड शहराला मी एक आदर्श रिसोड म्हणतो. गाव चांगलं आहे, गावातल्या माणसाविषयी बोललो आणि या गावाला आदर्श गाव म्हणून मी बघतो की त्याची भविष्यात ओळख निर्माण करू.
आगामी निवडणुकीत तुम्हाला तुमच्या पुढे कोणती आव्हाने दिसतात?
माझ्या पुढे आव्हान आहे रिसोडच्या विकासाचं,
अच्छा.
माझ्या पुढे आव्हान आहे आरोग्याची समस्याचं, माझ्या पुढे आव्हान आहे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं, माझ्या पुढे बाकी दुसरं कुठलं आव्हान आहे मला मी म्हणजे असेल ते नसेल काय ज्यांना ज्यांना विचार करा, माझ्या पुढे हे विकास कसा होईल हे खरं आव्हान आहे.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. तुम्हाला तुमच्या जिंकण्यावर विश्वास आहे का?
बघा, निवडणूक आहे, खेळ नियतीचा आहे.
हां.
मी माझं मी माझं मत घेऊन माझा विचार घेऊन लोकांना जातोय. आतापर्यंत तरी मला चांगला प्रतिसाद आहे.
हं, हं.
शेवटी हार जीत कोणीतरी एकच प्रेसिडेंट होणार आहे, त्याच्यामुळे मी ते फारसा विचार करत नाही की पुढं काय होईल.
अच्छा.
माझा मला माहिती की माझा संपर्क संपर्क मला माझ्या गावातल्या लोकांना असलेला विश्वास, ते नक्की माझ्या विजयात परावर्तित करतील असं मला शंभर टक्के वाटतं.
हं.
याच्यामध्ये काय तुम्ही म्हणता विश्वास, मी तर तुम्हाला सांगितलं, परंतु एक गोष्ट मी आणखी आवर्जून तुम्हाला सांगतो की विजयाचा विश्वास असेल नसेल तो भाग वेगळा आहे, पण परिवर्तन करण्याची क्षमता निश्चितपणे आमच्या सर्वांमध्ये.
हं. हं, हं. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सत्ता तुमची नाही तर मग तुम्ही लोकांची कामे कशी कराल?
मी तुम्हाला उत्तर दिलं त्याचं. हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला असेल, पण बघा काय आहे की हे जर समीकरण आपण जुळवत गेलो तर का मग पंच्याऐंशी म्हणजे जेव्हापासून नगर परिषद इथे एस्टॅब्लिश झाली तेव्हापासून आजपर्यंतचा परिस्थितीचा अभ्यास करावा लागतो, मागे जायला लागला.
हं. हं.
आणि मी माझा विश्वास आहे की सत्ता हे साधन जे आहे हे समर्पणासाठी वापरलं पाहिजे.
हं, हं.
पैशाचीच गरज आहे असं नाही. मी तुम्हाला याच्या आधीच्या प्रश्नाच्या तुमच्या उत्तरात सांगितलं की शासनाच्या सगळ्या योजना नगर परिषदेमध्ये आहेत, त्या योजनांचे परिपूर्ण प्रस्ताव करून त्याची आपण नीट मांडणी करून शासनाकडून मंजुरी मिळवून घेणे एवढाच कार्यक्रम आहे.
हं, हं.
कारण निधीच पुरा एक विषय आहे की बाबा तुम्ही कुठून करणार, कुठून नाही, आपोआपच होणार ते.
हं. हं, हं.
तुमचा प्रयत्न फक्त तो असला पाहिजे की तुम्हाला हे करायचंच आहे.
हो.
आणि ते मी करणारच आहे. जर संधी मला मिळाली तर तुम्ही निश्चितपणानं पुढच्या समजा संधी मिळाली असं तुम्ही गृहीत धरसाल तर मग माझ्या पाच वर्षाच्या टर्म नंतर आपण परत एक इंटरव्ह्यू घ्या.
हं, हं. हं.
याच्यामध्ये मी तुम्हाला आणखी एक सांगतो की हे जे आपण प्रस्तावाची गोष्ट करतो ना, शासनाकडे पाठवून, ते मी प्रशासनात होतो, मी अनेक प्रस्ताव अनेक ठिकाणचे केले.
हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळं प्रस्ताव कसा परिपूर्ण राहील, त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही. त्रुट्या राहिल्या तर लांबते, काळ जातो, मध्यंतरी फायनान्शियल इयर बदलतात, मग ते नेक्स्ट इयरमध्ये जाते, मग परत प्रस्ताव, ते होणार नाही.
अच्छा. हो, हो. हं, हं. हं, हं.
कारण तेवढा माझा हा स्वतःचा अनुभव आहे.
अच्छा.
मी तीस वर्ष तेहतीस वर्ष प्रशासनात होतो आणि मला ती जाण आहे कसं काम करण्याची, तो हातखंडा आहे माझा.
हं.
बघा, दोन हजार नऊ मध्ये आमचे लहाने बंधू एका वार्डातून निवडून आले होते.
हं. हं.
त्यांचा विषय वार्डापुरताच होता, आता हा शहरापुरता झाला.
अच्छा. हं.
तर एका वार्डापुरता होता, तर पाच वर्षामध्ये इतके सुंदर काम आम्ही त्या ठिकाणी केले, म्हणजे त्यांनी केले ॲज ए नगरसेवक लहान्या मोठ्याने.
हं, हं. हं, हं.
ते आजही रस्ते काम आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर बहुधा त्या भागात काम झालं नाही झालं मला फार आयडिया नाही बाहेर असल्यामुळे, पण शक्यतो तिथले लोक जेव्हा मला भेटतात तेव्हा सांगतात की साहेब ती आजही क्वालिटी तीच आहे.
हं, हं. हं.
तर अशा प्रकारचं काम होणार ना. त्याच्यामुळे मला कामाबाबतीत आणि विकासाच्या संकल्पनेवर मी क्रिस्टल क्लिअर ज्याला आपण म्हणतो, अगदी क्लिअर आहे, माझी भूमिका स्पष्ट आहे आणि मी ती तडीस नेणार याचा पण मला विश्वास आहे.
अच्छा. अच्छा.
काय आहे की अलग एक असा भाव असतो की तुम्हाला कागदच वाचला पाहिजे असं काही लोकांच्या कामाचं, त्यांच्या मनातल्या भावना पण आपल्याला कळल्या पाहिजे.
हं, हं. हो, बरोबर.
त्याकडून आपण जर काम करत असलो तर आपण खरा लोक, आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं
हं. अच्छा.
की कोणी माझ्यापर्यंत आलं भाव,
आणि दुसरं
हं, हं, हं.
म्हणजे माझ्यापर्यंत आलं, माझ्याकडे आलंच नाही डेप्युटेशन, याची मी वाट पाहणारा माणूस नाही. मला समस्या दिसते ना, मग मी कशाला थांबू, मला जे करता येत ते मी केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी कदाचित लोक आपल्याला निवडून देत असतात, याची मला भरपूर जाण आहे.
हो, हो. हो. हं. अच्छा.